जोर लगा के. हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे निलेश भाऊंच्या घरचा आमचा दुसरा दिवस. रात्री उशीर झाला त्यामुळे गेलो नाही. निलेश भाऊने खूप हट्ट केला, त्याच्यामुळे आम्ही आज रात्री राहिलो, म्हणजे रात्री. आणि आज जायचं आहे. तर सकाळ सकाळचा वातावरण,
करायला वय खूप टाकायची गडबड आहे.
आबाने बघा सकाळ सकाळ कुटी टाकायची गडबड केली आहे त्यांची. हे सगळी जनावरं आणि सकाळचं वातावरण, मोसम एक नंबर. कोणाचं टेन्शन नाही, एक नाही दोन नाही, आहे का नाही?
एक नंबर क्वालिटी वातावरण आहे.
ओके, क्वालिटी वातावरण आहे. तर चला आता पण मस्तपैकी नाश्ता वगैरे करायचा आहे आपल्याला, बारामतीला पण निघायचंय. आणि निलेश भाऊंची बुलेट कशी, बुलेटची टेस्ट घ्यायला जाणार आहे गावामध्ये. हा ड्रायव्हर पाटीतच पोहे चालूत वय.
मग काय तर.
अरे गुराला पेन ठेवल्यावनीच आता काय नाही खरं.
माणसं सहित तेवढी म्हणल्यावर नको पाठवते.
हा?
सगळ्याच नाही, तुम्हाला एकटीला द्यायचंय, पोरांना कुठे ठेवायचं?
<laughs>
ते काय करते तिकडं?
ए पूजा, आवर लवकर जायचंय.
आवरलंय.
आवरले? आवरा. पाणी आण. काय झालं? पाणी दे की पप्पाला. फुगा गेला खाली तुझा.
आता इकडून येऊन घेऊन जा. ऐ, ऐ.
अगं पिवड्या नको उतरू, नको, नाही नाही पोचत, नाही पोचत, पडशील.
बसणार नाही पाय.
नको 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 पिऊ. हा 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 हात धर, हात धर तिचं फक्त. हा, उतर पिवड्या आता. हा, इथं ह्यांनी मसाला पॅकिंग केलाय. तर यातली तुम्हाला किती घ्यायचं आहे मॅडम?
1 किलो.
मित्रांनो, निलेश भाऊ काय आम्हाला सोडण्यात आता काय बिर्याणीच खायला घालायचं म्हणतात, त्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. आणि आता आम्ही चाललो आहे चिकन आणि बाकीचं काय सामान आणण्यासाठी निलेश भाऊ सगळं. चला ए सागर, येतो माघारी. हो, आम्हाला काय व्हिडिओ बनवायचे होते, पण बघूया. ऊन मात्र जास्त लागतंय, पण इथं गारा वारा येतो या. चला,
कोण कोण खायचं ढिल्ल पडाय नाही. आपल्यात आले का सुट्टी नसतो. रोजची 1000 माणसं जेवू घालतो.
<laughs> रोजचे 1000 माणसं. आता आम्हाला व्हिडिओ पण बनवायचा रोजचे 1000 माणसाचा. रात्री मटण, आता चिकन, अजून थांबा म्हणते, संध्याकाळी मासा आणतो बाबा. पण नाही नाही, पण आता आम्ही जाणार आहे.
जबरदस्त सुट्टीच नाही हो, धरायच नाही. जीवनात येऊन पैसा महत्वाचा नाही, माणसं महत्वाची आहे ती.
निलेश भाऊनी घेतली गाडी, कशी वाटते?
लय भारी लागते याला. काय तुम्हाला सांगतो, घेरच नाही, डायरेक्ट नुसतं रेस वाढायची.
गिअर आता फक्त माळात घालू नका आता आपण रोड.
नाही नाही, अजिबात नाही. अहो लय जुना ड्रायव्हर आहे मी, पण मी कधी बसत नाही.
<laughs>
ते आपल्याला आवडतच नाही गाडी बसाय, पण कसं आहे, तुम्ही लय आग्रह केल्यामुळे बसलोय मी.
हा, तर चला आता जाऊ मस्तपैकी. आटपाडी का?
आटपाडी आटपाडी.
आटपाडीला डायरेक्ट.
हा.
चिकन पण घेतलं आणि मटन पण घेतलं. तुम्ही म्हणसाल लय खादोड आहे, असं काय नाही मित्रांनो. निलेश भाऊ लय आग्रह करत होते, त्याच्यामुळे मला थांबावंच लागलं आणि घ्या म्हणजे ते त्या गोष्टी ऍक्सेप्ट करावंच लागलं की बाबा चला आम्ही जेवण करून जातो. आम्ही नको म्हणलो होतो, नाश्ता करूनच निघतो, पण नाही म्हणले तुम्ही खाऊनच जावा. तर आता सामान वगैरे घ्यायला गेलेत, मी गाडीत बसलो या. तर इथं कुठं बघा, इथं एक दुकान आहे, त्या दुकानात गेलेत. ही आहे आटपाडी. आटपाडीमधून जर कोण व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून सांगा. हे बघा मी या ठिकाणी आलो या, तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवतो. इथं बघा हे असं भलं मोठं DMK tower आहे, ओम आहे. इथं बघा श्रीमंत काय आहे, श्रीमंत मेन्सवेअर, हे संजीवन हॉस्पिटल, अशा गोष्टी तिथं. आणि इकडं पोलीस ठाणे, पोलीस स्टेशन. घरी आलो तर पोरांना कुरकुरे आणले, तर कशाला कुरकुरे आणले राणीला कळतच नाही गाड्या.
जावा की काय हयात.
कलिंगड.
तर कधी व्हायची यांची बिर्याणी, भुका लागल्या तर म्हणलं चला आता आपण खावा कलिंगड. कलिंगड पण काय फुसक झार दिलंय का त्या कलिंगडवाल्याने, का रे बाबा असं ऐकतो आहे का नाही कृष्णा? फुसक आहे ना. दुपारचं लयच ऊन लागतंय बाबा इकडं, कसलं माळरान दिसतंय तर पांढरं शिपट. कृष्णा तू कशाला आलाय माया माग, सायकल घेऊन आलाय उन्हात, लय ऊन लागतंय बेकार. आता जेवण करायचं, निघायचं आपल्याला बारामतीला. कृष्णा चालवतोय सायकल इथंच. कृष्णा slow slow slow. होती का नाही बिर्याणी आजचे दिवस तुमचे? होय राणे, बारामती तसं हिथं असंच. तू हॉटेल टाकते बिर्याणीचं.
मी आताच माझा विषय झाला, पण मीटिंगला लय थांबायला लागेल.
हा वेटिंगला माणसं तिथं ताट चाटो चाटो जायची. रानू मंडल कर ना लवकर,
हा. झालं 2 मिनिटं, घाम निघला सर माझा.
गाम त्याच्यात पाडची बिडची सर माग थोडं. काय आम्हाला कळायचंय का कडू लागतंय का आंबाट तिखटला.
बरं का बाजूला. अहो या की.
फायनली बिर्याणी झाली कशी बशी 3 वाजता. <laughs>
झाली कशी कशी, पण ती वाढायची कशी?
वाडायची कशी, कुठे गेली आमची म्हशी? चला आता निलेश दादा निघाले आहेत बाळू मामाला. कुठं कुठं निघाले आहेत बाळू मामाला?
नाही नाही, हा? बाळूमामा आदमापूर, कोल्हापूर.
आदमापूर, कोल्हापूर. ओके ठीक आहे, निवांत जावा, आम्ही पण निघतो. Thank you.
निवांत जावा, व्हिडिओ व्हिडिओ करून माझ्या गडबडीत आहे का काय?
Okay okay, बारामतीला या नक्की तुम्ही एक दिवशी सगळी फॅमिली घेऊन, आबाला पण.
100% येणार, 100% येणार.
हा ओके ओके ओके, चालेल, जावा व्यवस्थित.
जावा,
Okay bye bye.
Bye bye.
तर चला मित्रांनो, निलेश भाऊ तर गेले देवाला, आम्ही पण निघतो आता बारामतीला. बराच उशीर झाला, 4 वाजले आता. सो सगळ्यांचं जेवण झालंय, चला जाऊ का?
होय होय, बघू बिर्याणी खाल्ली मी.
हो कोणी तुम्ही खाल्ली काय?
मी एकटीनं खाल्ली.
एकटीला एवढी लागते, बाकीचे उपाशी मारता काय?
मग आणि बाकीच्यांना काय खावा हाडकं म्हणायचं राहिलेली.
होय.
नाही बघू.
अय चला किला का इतका उशीर असतोय? खिडकीत कोण आहे?
मी मी मी.
दिसा नाही की. चल पूजा राहते का अजून? चल की. तर चला चला. काय काय झालं बाबू? काय झालं?
येड आहे ती, येड आहे ती.
येड आहे का कृष्णा? काय करता?
येड कुठे सांगा, येड दाखव.
तुला येड म्हणते. पिवड्या कसा बया मन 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 झोपेत उठलं माझं बाबू.
मागं सरून दोन रपक मारलं आणि अजून तसाच गेली मारलं.
ओ पूजा ताई, बास्की कवर भांडत राव काय गाड्या.
जीवनच आहे भांडणात. पोरं भांडायला लागली.
होय, बघा की आता.
आईची बापा शिकवण असल्या भांडणारच की.
तुम्ही भांडू नका राव.
नाही नाही नाही, आई बाप असल्या भांडणार. माणसानं जरा शांत राखावी. सदानकदा भांडत राहिलं तर लेकरं असंच परिणाम.
अहो, पाहुणं चाललंय तरी तुम्ही भांडताय.
तुम्ही राहिला म्हणून भांडतोय.
नको आबा, या बारामतीला तुम्ही बारामतीला या आता.
डायरेक्ट सयाजी पार्क बघून जाऊ.
हा होप्पा होईया. हा ए दे पट्ट लगा के जोर लगा के हुईया. ठीक आहे. तुमची हसायची कॉम्पिटिशन लावला का सगळ्यांची? हा? कोण जिकन तुम्हाला काय वाटतंय? हा विषय आहे का त्याचा? आणि भांडणामध्ये ही पूजात आहे, ही दुसऱ्या.
मग आम्ही असतानाच पूजा
आपण लिंबू टिंबू आपलं काय, आपण झाडाखाली झाला म्हणजे आपलं
काय दाखवा.
काय?
इज्जत.
हॅलो माझं बाबू. पिवडीनं पहिल्यांदाच उलटी केली असं मला वाटतंय. पहिल्यांदाच केली का ग? पहिल्यांदाच उलटी केली डायरेक्ट कृष्णाच्या अंगावरच.
माझ्या बी अंगावर.
सगळ्यांच्या अंगावर पिवडीनं कार्यक्रम केला. तर बिस्किट खात होते माशी कचकाटून. आम्ही पोचलोय आता लांब कुठेतरी पोचलोय. फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे आणि 2 तासात पोचलो. तर पिऊ झोपली, कृष्णा पण झोपला होता. सगळे कंटाळले येतं नाव आय मी आलो.
बरं झालं माझा बाबू आला. बघ माझा बाबू कसं झोपलाय.
कंटाळा ते पिवडी वकली गाडीत.
ओकली का?
हा. चला आता फ्रेश होतो, जेवण करतो आणि झोपतो.